उषःकाळ होता होता काळरात्र झाली, उषःकाळ होता होता काळरात्र झाली, अरे मराठी माणसा आता पुन्हा पेटव आपल्या आयुष्याच्या मशाली. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आज मराठी एकीकरण समितीच्या वतीने आमचे सर्व सहकारी सचिव आणि बोरिवलीचे स्थानिक पदाधिकारी बोरिवली पश्चिमेतील अ, गोराई भागातील आम्ही आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आलेलो आहोत आणि इथले स्थानिक आपले उमेदवार आहेत अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ, शरदचंद्र पवार यांच्या युतीचे अधिकृत उमेदवार श्री अ, संजय भोसले साहेब आपले आहेत आणि अ, ते आज अ, मागील अनेक वर्ष या भागात चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि एक मराठी चेहरा आहे जो आपल्या समोरचे जे उमेदवार आहेत ते अमराठी आहेत आणि आम्ही आज त्यानिमित्ताने आपणा सर्व मराठी बांध बांधवांना आवाहन करत आहोत की आपल्या मराठी माणसाच्या पाठीशी आपण हक्काने ठामपणाने उभे राहावे, त्यांना सभागृहात आपण निवडून द्यावे, जेणेकरून आपले स्थानिक प्रश्न विकासाचे सुद्धा आणि मराठी माणसाचे सुद्धा, मग तो रोजगार असू दे, भाषेचा असू दे, अस्मितेचा असू दे, भोसले साहेब आपल्या हक्काने आपल्या पाठीशी उभे राहणार आहेत. तर आप आम्ही मराठी एकीकरण समितीच्या मार्फत तुम्हा सर्वांना आवाहन करतो की मोठ्या मताधिक्याने आपण भोसले साहेबांना निवडून द्यावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.